आपल्या डोक्यातला हा अवयव, आपला मेंदू, ह्याबद्दलची आपली जी समज होती ना, ती आता पूर्णपणे बदलली आहे. आणि हे नवीन ज्ञान आपल्याला स्वतःला बदलण्याची एक जबरदस्त ताकद देतं. आजच्या या विश्लेषणानंतर मेंदूकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून जाईल हे नक्की. चला तर सुरुवातच करूया त्या गोष्टींपासून ज्या आपण मेंदूविषयी वर्षानुवर्ष ऐकत आलोय आणि ज्या आता पूर्णपणे चुकीच्या सिद्ध झाल्या आहेत.
सुरुवात करूया सर्वात मोठ्या गैरसमजापासून. हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर आपल्याला माहीत आहे असंच वाटतं, पण खरंच तसं आहे का? बघा, जुन्या समजुती आणि आत्ताचं विज्ञान यात जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे एकीकडे आपण काय ऐकत आलोय की प्रौढ झाल्यावर मेंदू बदलत नाही, पण खरं तर तो प्रत्येक क्षणी बदलत असतो. आणि ती एक प्रसिद्ध गोष्ट आहे ना की आपण मेंदूचा फक्त काही टक्केच भाग वापरतो. अरे, ती तर साफ चुकीची आहे. आपला संपूर्ण मेंदू 24 तास कामाला लागलेला असतो.
मग हा बदल नक्की घडवतो तरी कोण? तर या कथेचा नायक आहे न्यूरोप्लास्टिसिटी. हा शब्द कदाचित थोडा जड वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. अनुभव आणि शिकण्यातून स्वतःला बदलण्याची, स्वतःची पुनर्रचना करण्याची मेंदूची एक अद्भुत क्षमता. याच शक्तीमुळे आपला मेंदू आयुष्यभर शिकत राहतो.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, बरोबर? पण हा बदल नक्की होतो कसा? गंमत म्हणजे ही काही एक दोन दिवसांची किंवा एकाच प्रकारची प्रक्रिया नाहीये. याचे काही टप्पे आहेत.
मेंदू बदलण्याचे मुख्यत्वे तीन मार्ग आहेत. पहिला आहे रासायनिक बदल. हा खूप फास्ट असतो, जसं की एखादी गोष्ट लगेच शिकणं, पण तितक्याच लवकर विसरणंसुद्धा. दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे संरचनात्मक बदल. यात मेंदूच्या पेशींमधली जोडणी खऱ्या अर्थाने मजबूत होते. याला वेळ लागतो, पण यामुळेच शिकलेलं कायम लक्षात राहतं. आणि तिसरा आहे कार्यात्मक बदल, म्हणजे एखादं काम करण्यासाठी मेंदू एक वेगळा किंवा अधिक कार्यक्षम मार्ग शोधून काढतो.
डॉक्टर लारा बॉईड यांचं हे वाक्य आपण सगळ्यांनी कधी ना कधी अनुभवलं असेल. पहिल्या दिवशी प्रॅक्टिस केल्यावर वाटतं की वाह, आपल्याला सगळं जमलंय. हे असतात रासायनिक बदल. पण दुसऱ्या दिवशी सगळं विसरल्यासारखं वाटतं, कारण ते बदल तात्पुरते असतात. ते टिकवण्यासाठी, म्हणजेच संरचनात्मक बदलांसाठी वेळ आणि सातत्य लागतं. यातला फरक किती महत्वाचा आहे बघा.
आणि हे फक्त पुस्तकात वाचण्यापुरतं नाहीये. याची आपल्यासमोर ठोस उदाहरणं आहेत. जे लोक ब्रेल लिपी वाचतात त्यांच्या हाताच्या संवेदनांसाठीचा मेंदूतला भाग मोठा होतो. लंडनच्या टॅक्सी ड्रायव्हर्सना अख्ख्या शहराच्या नकाशे पाठ असतात, म्हणून त्यांच्या मेंदूतला तो भाग मोठा असतो. इतकंच काय, आपण जो हात जास्त वापरतो त्यासाठीचा भागही दुसऱ्या हातापेक्षा मोठा असतो. म्हणजे आपलं वर्तन अक्षरशः आपल्या मेंदूला आकार देत असतं.
पण मग इथे एक प्रश्न उभा राहतो, एक विरोधाभास. जर आपला मेंदू इतका बदलू शकतो, इतका लवचिक आहे, तर मग कोणतीही नवीन गोष्ट शिकणं किंवा एखादी वाईट सवय मोडणं इतकं अवघड का जातं?
आणि हा विरोधाभास आणखी गंभीर बनतो जेव्हा आपण स्ट्रोकसारख्या दुखापतीनंतरच्या परिस्थितीचा विचार करतो. जर मेंदू स्वतःला बदलू शकतो, तर मग अशा गंभीर दुखापतीतून तो पूर्णपणे बरा का होऊ शकत नाही?
आणि ही समस्या किती मोठी आहे हे या आकडेवारीवरून लक्षात येतं. स्ट्रोक हे जगभरातल्या प्रौढांमध्ये दीर्घकालीन अपंगत्वाचं सर्वात मोठं कारण आहे. म्हणूनच न्यूरोप्लास्टिसिटीला नक्की कशामुळे चालना मिळते आणि तिच्या मर्यादा काय आहेत हे समजून घेणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधताना डॉक्टर बॉयड यांच्या संशोधनातून एक आश्चर्यकारक गोष्ट समोर आली. एक असा शोध जो आपण शिकण्याबद्दल जे काही मानतो त्या पारंपरिक विचारांनाच धक्का देतो.
उत्तर अगदी सोपं आहे, पण खूप महत्त्वाचं. मेंदूला बदलण्यासाठी कोणतीही जादूची गोळी किंवा शॉर्टकट नाही. मेंदूतील बदलाचा सर्वात मोठा आणि एकमेव चालक म्हणजे आपलं वर्तन. आपण जे करतो, जसं वागतो, तेच आपल्या मेंदूला घडवतं.
यामुळेच तो प्रसिद्ध 10,000 तासांचा नियम पूर्णपणे खरा नाही. म्हणजे एखादी गोष्ट शिकायला सगळ्यांना सारखाच वेळ लागेल असं अजिबात नाही. डॉक्टर बॉयड सांगतात की काहींना 10,000 तासांपेक्षा खूप जास्त सराव लागेल, तर काही जण त्यापेक्षा खूप कमी वेळात शिकतील, कारण प्रत्येकाचा मेंदू वेगळा आहे.
आणि हीच गोष्ट संशोधनातला सर्वात मोठा बदल आहे. पूर्वी संशोधक लोकांमध्ये दिसणाऱ्या फरकांना नॉईज किंवा एक अडथळा मानायचे, पण आता त्यांच्या लक्षात आलंय की हा फरकच खरा डेटा आहे. ही विविधता समजून घेणं म्हणजेच प्रत्येकासाठी शिकण्याची सर्वोत्तम पद्धत कोणती हे शोधण्याची गुरुकिल्ली आहे.
तर मग ह्या सगळ्या वैज्ञानिक माहितीचा आपण आपल्या रोजच्या आयुष्यात कसा उपयोग करू शकतो? कारण हे ज्ञान फक्त प्रयोगशाळेपुरतं मर्यादित नाहीये, ते आपल्या सगळ्यांच्या कामाचं आहे. तर यातनं आपण काय शिकलो? सगळ्यात महत्त्वाचं, मेंदूला बदलण्याची ताकद आपल्या वागण्यात आहे, दुसऱ्या कशात नाही. आणि हे लक्षात ठेवायला हवं की सरावावेळी जेवढ्या जास्त अडचणी येतात ना, तेवढे मोठे आणि कायमचे बदल मेंदूमध्ये होतात. आपला मेंदू आपण काय करतो त्याने तर घडतोच, पण ज्या गोष्टी टाळतो त्यानेही घडतो. आणि शेवटी दुसऱ्या कोणाचा तरी फॉर्म्युला वापरण्याऐवजी आपल्यासाठी काय सर्वोत्तम काम करतं हे प्रत्येकाने स्वतः शोधायला हवं.
म्हणून डॉक्टर बॉयड म्हणतात, बाहेर जा आणि तुम्हाला हवा तसा मेंदू तयार करा. हा विचार किती शक्तिशाली आहे, नाही का? आपला मेंदू काही दगडात कोरलेली मूर्ती नाही, तर ती एक प्रवाही गोष्ट आहे जिला आपण प्रत्येक क्षणी आपल्या प्रत्येक कृतीने आकार देत असतो. आपल्याला हवा तसा मेंदू घडवण्याची शक्ती आपल्याच हातात आहे.